युवक स्वाभिमाननं संघटना बांधायला सुरुवात केली आहे. सोमवारी दुपारी कुडाळ इथं जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री यांच्या अध्यक्षतेखाली युवक स्वाभिमानची बैठक झाली. त्यात संदेश कांबळे यांची कुडाळ शहर अध्यक्ष म्हणून निवड जाहीर करण्यात आली आहे. लवकरच सर्व निवडी जाहीर होतील असा विश्वास संदीप मेस्त्री यांनी यावेळी व्यक्त केला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विद्यमान सरकारचं अपयश घेऊन लोकांना सामोरं जाणार असल्याचं मेस्त्री यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे युवक सरचिटणीस विशाल परब, रुपेश कानडे आदी उपस्थित होते.
स्वाभिमान पक्षाच्या युवा संघटनेची तालुक्याची बैठक आज या ठिकाणी पार पडली. या बैठकीला सन्माननीय नगराध्यक्ष ओमकार तेली होते, उपनगराध्यक्ष आबा धडाम, सुनील बांदेकर, राकेश कांदोळकर होते. आणि या बैठकीमध्ये कुडाळ तालुक्याच्या नऊ जिल्हा परिषदच्या म्हणजे नऊ विभाग अध्यक्ष आणि एक शहर अध्यक्ष पदासाठी इच्छुकांची या ठिकाणी नावं घेण्यात आली. तसेच कुडाळसाठी युवा स्वाभिमानच्या तालुका अध्यक्ष पदासाठी देखील नावं घेण्यात आली. ते नावं आम्ही सन्माननीय राणेसाहेब असतील, आमचे नेते आदरणीय निलेशजी राणे, आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या समोर ठेवून चर्चा करून काही येत्या दोन तीन दिवसामध्ये ही नावं आम्ही जाहीर करू. तर पूर्वी या बैठकीमध्ये कुडाळ शहरासाठी सन्माननीय चंदन कांबळे यांची कुडाळ युवा स्वाभिमानच्या शहर अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाल्याचे मी जाहीर करतो. गेल्या महिन्यामध्येच आदरणीय राणेसाहेबांनी मला माझी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या युवा संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली. त्यानंतर काही चार पाच दिवसापूर्वी जिल्हा कार्यकारिणीची बैठक देखील आम्ही घेतली आणि या बैठकीमध्ये दोन तीनच मुद्दे महत्त्वाचे होते. ते म्हणजे नवीन मतदार नोंदणी असेल किंवा जातीच्या दाखल्यांचे तालुका वाईज कॅम्प असतील किंवा येणाऱ्या काळामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या असतील किंवा कृषीच्या असतील किंवा इतर जे काही नोकर भरती असतील त्या नोकर भरतीमध्ये संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची आदरणीय राणे साहेबांचे कार्यकर्ते आणि युवा स्वाभिमानचे सगळे पदाधिकारी स्थानिकांना प्राधान्य या विषयावर आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरणार आहोत. आणि आजपासून आज कुडाळ तालुक्याची युवा स्वाभिमानची बैठक झाली. येत्या दहा दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा दौरा आम्ही जिल्ह्याचे पदाधिकारी युवा स्वाभिमानचा आम्ही करणार आहोत. आणि दिनांक तीस जानेवारीपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पन्नास विभागीय अध्यक्ष, आठ शहराध्यक्ष, आठ तालुका अध्यक्ष आणि तीन विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आम्ही तीस तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्याचे कार्यक्रम म्हणून जाहीर करू. त्यानंतर काही महत्त्वाचा विषय म्हणजे काही दिवसांवर निवडणूक या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आदरणीय राणेसाहेबांनी माझी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या युवा स्वाभिमान अध्यक्षपदी निवड केल्यानंतर जिल्ह्याचा दौरा करत असताना सध्या असलेले सत्ताधाऱ्यांचं अपयशच, आम्ही कोणावर वैयक्तिक टीका करणार नाही. जे अपयश आहे ते अपयश घेऊनच आणि आमचे कणकवलीचे आमदार असतील, सन्माननीय नितेश राणे साहेब असतील, यांनी विरोधात राहून देखील विकास कामं कशा प्रकारे करता येतात याची उदाहरणं आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही ठेवू आणि त्या विषय त्या धर्तीवरच आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाऊ. या मतदारसंघाचे कुडाळ मालवणचे आमदार असतील किंवा पालकमंत्री असतील किंवा खासदार असतील, यांचं जे गेल्या साडेचार पावणे पाच वर्षातील जे अपयश आहे ते अपयश संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची माझी युवा स्वाभिमानची जी आमची टीम आहे ती अपयश घेऊनच मतदारांसमोर मतं मागेल असं मी या निमित्ताने सांगतो. आणि कुडाळ शहराध्यक्षपदी आज चंदन कांबळे यांची निवड झाली हे मी या ठिकाणी जाहीर करतो.